तिकडे उभं टाकू नका तुम्ही, चला इकडे या.
बोधगया येथील महाबोधी महाविहार मुक्तीसाठी या ठिकाणी नांदेड शहरातून
इकडे उभं टाकले आजूबाजूला कोणी थांबू नका, चला इकडे या, लवकर पुढे या. ग्राउंड मध्ये या सर्वांनी. आपला मला माझा आवाज आपल्यापर्यंत येतोय, सर्वांनी ग्राउंड मध्ये या. चला ग्राउंड मध्ये या सर्वांनी, तिकडे थांबायचं नाही कोणी. आपल्या सर्वांना माझा आवाज येत आहे, आपण सर्वांनी ग्राउंड मध्ये या लवकरात लवकर. ही लढाई आपली रस्त्यावरची लढाई आहे आणि आपण सावलीत थांबू नये कुणी. आपल्या सर्वांना माझी विनंती आहे, आपण सर्वांनी ग्राउंड मध्ये येऊन थांबायचंय. एका दिवसाची सावली आपल्याला महत्वाची नाही. चला सर्वांनी सर्वांनी आपल्या डोक्याला बांधून घ्या. ऊन जास्तीचंही काळजी घेणं गरजेचं आहे. आपल्या सर्वांना माझी विनंती, आपण डोक्याला कोणी सावलीमध्ये थांबायचं नाही, ग्राउंड मध्ये या सगळ्यांनी. आपल्या सर्वांना घोष या मोर्चामध्ये घोषणा प्रमुख आहेत. घोषणेशिवाय आपला मोर्चा गाजल्या जाणार नाही आणि मग ज्या घोषणा आहेत त्या सगळ्यांनी घोषणा दिल्याच पाहिजेत. कुणीही शांततेने चालायचं नाही, आपल्या घोषणा महत्वाच्या आहेत. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
प्लास्टर झाले हाताला, जरा घरीच घसरून पडलो पाय. पाहू शकता.
परत एकदा आपल्या सर्वांना सूचना आहे, सावलीमध्ये थांबलेल्या सगळ्या माझ्या तमाम बांधवांना सूचना आहे की तुम्ही इकडे ग्राउंड मध्ये या, कुणी तिकडे थांबायचं नाही. महिला मंडळ चला चला इकडे या, तुमच्यासाठी आम्ही थांबलो. तिकडे सावलीमध्ये थांबलेल्या पोलिसांच्या गाड्यांकडे असणारा पूर्ण उपासक चला इकडे या. स्टेजच्या मागे थांबलेले सगळे, सावलीत थांबलेले सगळे पुढे या. चला, चलायचं का? चला. रद्द रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. बौद्धांचं बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात, बौद्धांचं बौद्ध विहार बुद्धांच्या ताब्यात. हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. मी काय म्हणतो, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे जर म्हणल्यानंतर महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात मिळालंच पाहिजे अशी घोषणा आहे. मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं.
बुद्ध विहार हक्काचं.
होश में आओ, होश में आओ,
बिहार सरकार होश में आओ,
होश में आओ, होश में आओ. जग में बुद्ध का नाम है,
यही भारत की शान है.
जग में बुद्ध का नाम है. धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.